लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीनं विधी क्षेत्रातील स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्गाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज परीक्षार्थी विधिज्ञांना मार्गदर्शन करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती शिवकुमार जी डिग्गे उपस्थित होते. विधी क्षेत्रातील स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी वेळेचे योग्य नियोजन, दृढ निश्चय, सातत्य, प्रयत्नांची पराकाष्ठा केल्यास यश हमखास मिळते. स्पर्धा परीक्षेत यश मिळविल्यास खचून न जाता, न मिळविल्यास खचून न जाता चांगला वकील नागरिक होण्याचा प्रयत्न करा. वकिली व्यवसायास स्वातंत्र्यपूर्व काळापासूनची फार मोठी उज्ज्वल परंपरा लाभलेली आहे. स्वतःला सिद्ध करा. सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याचं सामर्थ्य वकिली व्यवसायात आहे. त्यामुळे सर्वसामान्य व्यक्तीसाठी सदैव कार्यरत राहावे, असे विचार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट शरद इंगळे होते, तर व्यासपीठावर उपाध्यक्ष ॲडव्होकेट अनंत खांडेकर, ॲडव्होकेट मनीषा दिवे पाटील, सचिव ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे, ग्रंथालय सचिव ॲडव्होकेट विजय साबळे, सहसचिव ॲडव्होकेट नरेश कुलकर्णी, ॲडव्होकेट तृप्ती इटनकर, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट रोहित सोमवंशी, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट धनराज नागरगोजे, ॲडव्होकेट वाहेद अली सय्यद, ॲडव्होकेट आतिक शेख आदींसह मोठ्या संख्येनं परीक्षार्थी विधिज्ञ उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट आनंद खांडेकर यांनी केलं, तर प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रदीप सिंह गंगणे, आभार ॲडव्होकेट नरेश कुलकर्णी यांनी मानले.